अभिनेत्री सोनाली बेंद्रेने आजवर अनेक सिनेमांमध्ये अभिनय करत आपलं मनोरंजन केलंय. हम साथ साथ है, जिस देश में गंगा रहता है यासारखे हिंदी सिनेमे, तर अगबाई अरेच्चा या मराठी सिनेमातलं तिच्यावर चित्रित झालेलं छमछम करता है ये नशीला बदन हे गाणं. आजवर सोनालीने तिच्या अभिनयाने चाहत्यांची मनं जिंकली. तर आपल्या लाडक्या कलाकारांची मुलं लाईमलाईटपासून दूर असतात. anant ambani आणि radhika merchant यांच्या लग्नात सोनालीने नवरा आणि मुलासोबत हजेरी लावली. सोनालीचा लेक रणवीर बेहल पहिल्यांदा आईसोबत कॅमेरासमोर दिसलाय. तर तिचे पती गोल्डी बेहल हे प्रसिद्ध दिग्दर्शक रमेश बेहल यांचा मुलगा. तर गोल्डी हे सुद्धा प्रसिद्ध निर्माते आहेत. सोनालीचा लेक रणवीर सध्या कलाविश्वापासून दूर आहे, पण आईच्या पावलावर पाऊल ठेवत तो सुद्धा आता सिनेसृष्टीत येणार का यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तुम्हाला बेहल फॅमिलीचे हे गोड क्षण कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.